कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ल्यानजीक रेडी गावामध्ये गणपतीचे मंदिर आहे आणि या गणपतीच्या मंदिरामध्ये असलेली मूर्ती या गावामध्ये एका व्यक्तीला शेतात आहे असं स्वप्न पडलं आणि त्याने ती खोदून मूर्ती मंदिरामध्ये आणली. सर्व गावकऱ्यांनी मंदिरामध्ये त्या मूर्तीची स्थापन केली आणि नंतर हे भव्य असं मंदिर इथे बांधण्यात आलं. हे मंदिर अतिशय सुंदर असून जमिनीच्या खाली असल्यामुळे तिथे उतरून पायऱ्या पायऱ्या उतरून जावं लागतं आणि पायऱ्या उतरून गेल्यानंतर भव्य असं मंदिर बांधलेलं आहे. मंदिराच्या समोर सभोवतीचा भाग देखील अतिशय सुंदर आहे आणि इथून समुद्रकिनारा अगदी जवळ आहे. तर असे हे रेडी येथील मंदिर शिरोड्यापासून आठ किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून पुढे वेंगुर्ल्याला जाता येतं. तर आपण हे असं सुंदर असं मंदिराची माहिती जाणून घेऊया.
गजानन देवस्थान, रेडी नागोळीवाडी.
हां.
रेडी नागोळीवाडी किनाऱ्यावर श्री गणरायांचे प्रगटन. सहा फूट उंचीची भव्य मूर्ती, भाविकात खळबळ.
हं.
रेडी शिरोडा वेंगुर्ला गावच्या पश्चिमेला समुद्रकिनाऱ्यानजीक गणपतीच्या मूर्तीचा प्रगट होण्याचा चमत्कार नुकताच घडला. रेडी गावच्या नागोळीवाडीतील एक तरुण श्री सदानंद नागेश कांबळी यांना दिनांक अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात साक्षात श्री गजानन प्रकट होऊन त्यांनी त्याला आदेश दिला की एका ठराविक जागी माझी मूर्ती आहे, ती मोकळी कर. स्वप्नात झालेल्या भासाच्या अनुरोधाने श्री कांबळी यांनी गावातील काही रहिवासी मदतीस घेऊन त्या जागेत खणण्यास सुरुवात केली. दोन दिवसानंतर त्या मूर्तीचा कानाकडील भाग दिसू लागला. गावची मुख्य देवी श्री माऊलीकडे चौकशी केल्यावर देवीच्या हुकुमाने मूर्ती पूर्ण दिसेपर्यंत जमिनीचा भाग खुला केला, तोपर्यंत मे महिना उजाडला. ही मूर्ती जांभा दगडावर कोरली असून सारे अवयव जशास तसे आहेत. मूर्ती बसलेली असून बाहेर मकराकृती खोदकाम केलेले आहे. सव्वा महिना खोदकाम केल्यानं उंदीर मामांचे दर्शन झाले. ही सुखद वार्ता कळताच सिंधुदुर्ग, रत्नागिरी येथून दर्शनासाठी भाविकांची रीघ लागू लागली. सध्या रेडी गावाला तीर्थक्षेत्राचे स्वरूप प्राप्त झाले आहे. गोगटे डेक्कन तसेच न्यू इंडिया मायनिंग कंपनीने आजूबाजूचा परिसर सपाट करण्यास मशिनरी पुरवून मदत केली. स्वप्नांकित श्री सदानंद कांबळी हे डेक्कन कंपनीत ड्रायव्हर म्हणून काम करतात. पांडवकालीन शिल्पाचे नमुने येथे आढळले. जाणकारांचा असा अंदाज आहे की ही द्विभुज मूर्ती पांडवकालीन असावी.
अच्छा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. असं हे पांडवकालीन गणपतीचे मंदिर कोकणामध्ये वेंगुर्ल्याजवळ रेडी येथे आहे आणि हायवेहून ज्यावेळा आपण वेंगुर्ल्याला जातो त्यावेळी वाटेत आपल्याला शिरोडा गाव लागतं. रेडी या गावाकडे आपल्याला जाता येते. शिरो शिरोड्याहून तसेच वेंगुर्ल्याहून देखील या मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मंदिराच्या सभोवतालचा भाग देखील प्रशस्त असून येथे प्रदक्षिणा घालण्यासाठी मोठा मार्ग आहे आणि इथूनच समुद्राकडे जाण्यासाठी रस्ता आहे.